शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की सध्या पावसाची उघडीप आहे. उष्णतामान दुपारी वाढू लागलं आहे. डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत असल्यामुळे उष्णतामानावर थोडं नियंत्रण आहे. बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होतं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर पुढील तीन दिवसात काय अंदाज तयार होतो आहे हे आपण बघूयात. सध्या आपण महाराष्ट्राची स्थिती जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये फारसं ढगाळ वातावरण किंवा फारसं पावसाळी वातावरण देखील नाही आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतामध्ये आहे, दक्षिण भारतात कुठेही पावसाची परिस्थिती नाही. मात्र आपण असं बघितलं होतं की थोडं लातूर धाराशिवच्या दरम्यान ढग तयार होत आहेत, त्यामुळे पावसाचं वातावरण तयार होईल असं वाटत असताना तिथे फारसा प्रभाव वातावरणाचा निर्माण होत नाही. जोपर्यंत उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब निर्माण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस आता येणार नाही. आणि एक असं हवामानामध्ये नियम ठरलेला आहे की एक मार्च नंतर जो पाऊस पडतो ते जवळपास मग मान्सून येऊपर्यंतचा पाऊस हा आम्ही पूर्वमोसमी पाऊस समजतो. याला अवकाळी पाऊस असं म्हणत नाहीत, परंतु प्रत्येकाची समजण्याची किंवा व्यक्त करण्याची भाषा वेगळी आहे. आपण बघतो की साधारण सात तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही. आठ तारखेलाही आपण बघितलं तर फारसं पावसाळी वातावरण तयार होत नाही. एकूणच भारतातलं पावसाळी वातावरण कमी होतं आहे आणि डब्ल्यू डीही कमी होतो आहे, कमी दाबाचाही प्रभाव नाही. याचा अर्थ उष्णतामान वाढण्याकरता अनुकूल स्थिती निर्माण होईल. स्कायमेटमध्ये बघितलं तरी देखील आपला फारसा प्रभाव वातावरणात निर्माण होताना दिसत नाही आहे. सात तारखेला देखील फारसा प्रभाव नाही. आठ तारखेला संपूर्ण भारतामधील पावसाचा प्रभाव संपतोय. E C M W F मॉडेलनुसार आपण बघतो साधारणपणे वातावरणामध्ये जो बदल होतोय ते डब्ल्यू डी हलक्या स्वरूपात उत्तर भारतात येणारच आहेत, परंतु त्याचा फारसा प्रभाव निर्माण होत नाही. आणि आपल्याला असं वाटत होतं की बंगालच्या उपसागरामध्ये एखादा कमी दाब निर्माण होईल, कारण दोघी दोन्ही जर निर्माण झाली तर अवकाळी पाऊस निर्माण होतो, परंतु असं काही होताना सध्या तरी दिसत नाही. आणि सध्या गहू, हरभरे, ज्वारीच्या काढणीचा हंगाम सुरू होतोय, त्यामुळे सध्या अवकाळी पाऊस न येणं शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे. अगदी आठ तारखेपर्यंत E C M W F मॉडेलनुसार या मॉडेलने देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला नाही. सध्या साधारणपणे वातावरणामध्ये पुढील तीन दिवसामध्ये काय बदल होणार आहे?
तर तीन दिवसात उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी एखादा येऊन जाईल, परंतु महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होणार नाही. आपण या मॉडेलनुसार जर बघितलं तर एक हजार बारा हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये सहा तारखेला आहे. यामध्ये सातत्याने बदल होतोय, परंतु तरी देखील महाराष्ट्रात पावसाची किंवा ढगाळ परिस्थिती देखील फारशी निर्माण होईल असं वाटत नाही, कारण सध्या कोणती स्ट्रॉंग अशा प्रकारची सिस्टम ना डब्ल्यू डी आहे ना कमी दाब आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आठ तारखेपर्यंत तरी कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. सहा तारखेला पहाटे देखील नाशिकला सोळा अंश सेल्सिअस किमान तापमान राहणार आहे, तर सोलापूरला पंचवीस अंश सेल्सिअस कमाल तापमान राहणार आहे. दुपारी किमान तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस मुंबईला राहील, तर कमाल तापमान हे जवळपास नांदेड, चंद्रपूर, सोलापूर या सर्व भागात सदोतीस अंश सेल्सिअस राहणार आहे. आपण अगदी सात तारखेचाही अंदाज पाहूयात. एका अंशाने तापमानामध्ये वाढ होताना आपल्याला नाशिकला दिसते. किमान तापमान सोळा अंश सतरावर जाणार आहे, मात्र कमाल तापमान हे चंद्रपूरला चोवीस अंशावर येत आहे. पुन्हा आपण बघतो मुंबईला सात तारखेला दुपारी सव्वीस अंश सेल्सिअस किमान तापमान राहणार आहे, तर चंद्रपूरला सदोतीस अंश सेल्सिअस कमाल तापमान राहणार आहे. आपण तीन दिवसाचं तापमान मुद्दाम पाहतो. आता आपण नाशिकला जर आठ तारखेची परिस्थिती बघितली तर ते वीस अंश सेल्सिअसपर्यंत पहाटेचं तापमान जाणार आहे आणि मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमाल तापमान मुंबईला पंचवीस अंश सेल्सिअस राहणार आहे. आता आपण बघतो की मुंबईला दुपारी सत्तावीस अंश सेल्सिअस तापमान राहील, तर कमाल तापमान हे सोलापूर, नांदेड, चंद्रपूरला सदोतीस अंश सेल्सिअस राहील. याचाच अर्थ असा आहे की दुपारचं तापमान हे वाढतंय आणि पहाटेचं तापमान हळूहळू बहुतांश महाराष्ट्रामध्ये सरासरीच्या तुलनेत वाढण्याची शक्यता आहे. उन्हाळ्याचा तडाखा अजून सुरू झाला नसला तरी देखील तापमान दुपारचं वाढतंय. आपण बघतो लातूर, सोलापूर, नांदेड दक्षिण, धाराशिव या भागात थोडं हवेचा दाब कमी असल्यामुळे ढगाळ परिस्थिती अजूनही होते. तर आज रात्री देखील या भागात खूप मोठी ढगाळ परिस्थिती या मॉडेलने दाखवली आहे. हे E C M W F model आहे, त्यामुळे हलका शिडकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. आपण सहा तारखेला दिवसभर जरी बघितलं तरी फारशी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नाही.
आपण सात तारखेला ह्या अंदाज पुढे सरकवला तर सात तारखेला देखील फारसा पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये असणार नाही, ढगाळ परिस्थिती फारशी असणार नाही. आपण बघतो की हळूहळू तापमान वाढू लागले, ढगाळ परिस्थिती कमी होते, वेगवेगळ्या सिस्टम आता तयार होत नाही आहेत. आपण जर आत्ता फेब्रुवारीचा शेवट जर बघितला तर काही प्रमाणात कमी तीव्र अशा प्रकारचे डब्ल्यू डी आले, परंतु जानेवारीमध्ये अपेक्षित डब्ल्यू डी तयार झाले नाहीत आणि मार्चमध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव कमी होतो आहे. त्यामुळे एकूणच उत्तर भारतात अपेक्षित असलेलं डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होतो आहे आणि त्यामुळे बर्फवृष्टी कमी होण्याची शक्यता आहे. सरासरी पर्जन्य या भागातलं कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या तरी तीन दिवसात पावसाची परिस्थिती निर्माण होणार नाही. हवामानात काही बदल झाला तर सकाळच्या व्हिडिओमध्ये तो सविस्तर सांगितला जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.